devgad च्या जवळ समुद्रकिनारी असलेले श्री कुणकेश्वराचे सुंदर मंदिर सर्वांना परिचित असेलच. पण बहुतेक वेळा होते काय की आपण मंदिरात जातो, दर्शन घेतो, समुद्रावर थोडा वेळ घालवतो आणि लगेच परतीच्या प्रवासाला लागतो. पण या मंदिरापासून साधारण एक किलोमीटर अंतरावर एक गुहा आहे, ती आपल्याला माहीत आहे का? इतर गुहांसारखी ही गुहा आहे का? काय गुहेचं या वैशिष्ट्य आहे? चला आपण बघूयात. मंदिरापासून एम टी डी सीकडे जो रस्ता जातो त्या रस्त्यावर साधारण एक किलोमीटर अंतरावर ही गुहा एका छोट्याशा टेकडीवर स्थित आहे. ही गुहा खाजगी जागेत असल्याने तेथील मालकांना विचारूनच या गुहेपर्यंत जाता येते. या गुहेपर्यंत पोचायला साधारण दहा ते पंधरा मिनटं लागतात. साधारण शंभर वर्षापूर्वी या ठिकाणी साफसफाई करताना ही गुहा सापडली. मध्यमयुगीन काळात मूर्तिभंजकांच्या हल्ल्यापासून याचे संरक्षण व्हावे म्हणून हे मुखवटे येथे आणून ठेवले असावेत असे सांगितले जाते. इतिहासकारांच्या मते हे मुखवटे म्हणजे कदंबकालीन म्हणजेच सन तीनशे पंचेचाळीस ते पाचशे चाळीस दरम्यानच्या राजघराण्यातील परिवारातील लोकांच्या या समाध्या असाव्यात. हा एक बौद्धकालीन लेणी आहे किंवा गुफा म्हणून यायला छोटीशी. तर इथं वेगवेगळ्या प्रकारचे मुखवटे आहेत आणि असं सांगितलं जातं की साधारण एक हजार वर्षापूर्वी जे काही राजे राजे राजा आणि राणी येऊन गेलेले आहेत त्यांचे हे मुखवटे आहेत. या या ठिकाणी तुम्ही बघितलं असेल की प्रत्येक मुखवट्या शेजारी एक लेडीजचा पण मुखवटा आहे. याचाच अर्थ एक राजा आणि राणी आणि त्यांची वंशावळ हा या सगळ्यांचे हे मुखवटे इथं ओळीने मांडून ठेवलेले आहेत. साधारण एक हजार वर्षापूर्वीचा हा वारसा लोकांनी इथल्या जपून ठेवलेला आहे. एकदा सगळ्यांनी बघण्यास अवश्य यावे या ठिकाणी.
एक हजार वर्ष म्हणजे यादवकालीनच्या आधी पण आहे.
हो, चालेल.
यादवांच्या आधी काय ते साप सप्तवाहन.
हो, कारण ही ही पद्धत आधी अशी नव्हती. म्हणजे पूर्वीच्या काळात जर तू बघितलंस ना, तू तीन चार
हम्म.
अबे त्याला फोकस तर मारू देत जा ना.
चारशे ती तीन चारशे पाचशे वर्षापूर्वीचा जर तुम्ही इतिहास बघितला ना तर असे मुखवटे करून ठेवलेले कुठे आढळत नाहीत.
हम्म. असं मुकुट बरोबर.
सती गेल्यानंतर विरगळ बघायला मिळतात, लढाईच्या विरगळ बघायला मिळतात, पण असे मुखवटे ठेवलेले आहेत असं कुठं आढळून येत नाही.
हम्म. बरोबर. म्हणजे ते शक शालिवाहन का काहीतरी त्या काळातला.
हम्म. धर्तीवरील स्वर्ग म्हणजे कोकण. याच्या पोटात काय काय दडले आहे हे सांगता येत नाही. येथील समुद्रकिनारे, मंदिरे, गुहा, कातळशिल्प, येथे लागणारे chakva अशा अनेक गोष्टींचे भांडार म्हणजे कोकण. तर अशा या रहस्यमय जागेला भेट द्यायला नक्की या.